विद्यार्थ्यांना आपल्या राष्ट्राच्या दैदिप्यमान सांस्कृतिक परंपरेचा परिचय व्हावा या उद्देशाने चिन्मय मिशन वतीने येत्या 24 नोव्हेंबरला सकाळी 11 वाजता चिन्मय गीता पठण स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना आपल्या राष्ट्राच्या दैदिप्यमान सांस्कृतिक परंपरेचा परिचय व्हावा या उद्देशाने चिन्मय मिशन वतीने येत्या 24 नोव्हेंबरला सकाळी 11 वाजता चिन्मय गीता पठण स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. श्री शिवाजी महाविद्यालयात वेगवेगळ्या गटात स्पर्धा आयोजित असून विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी आमच्या सिटी न्यूजच्या वतीने केले आहे.
ठीक आहे, बोला. बोला ना.
हरिओम. चिन्मय मिशन ही एक आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक संस्था असून ती स्वामी चिन्मयानंदांनी 1951मध्ये स्थापन केली आहे. त्या आध्यात्मिक संस्थेमार्फत निरनिराळे उपक्रम जगभर वेगवेगळ्या केंद्रांमध्ये सुरू असतात. त्यापैकीच एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे गीता पठण स्पर्धा ही आयोजित केल्या जात असते. ती स्पर्धा भारतातीलही सर्व केंद्रांवरती आयोजित करण्यात येत असून amravati येथील केंद्रावरती दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित केलेली आहे. त्यात भगवद्गीतेचा 5वा अध्याय याचं पठण करायचं आहे आणि त्यात नर्सरीपासून तर इयत्ता 12वीपर्यंत विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात. एकूण 6 गट त्यात आहेत. प्रत्येक गटामधून पहिले 3 पुरस्कार, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि नंतर प्रोत्साहनपर पुरस्कार दिले जातील. रुपये 7,000, 6,000, 5,000, 4, 3 आणि 2. आणि प्रत्येक गटातून जे 3 स्पर्धक निवडले जातील त्या 3 स्पर्धकांना राज्यस्तरीय स्पर्धा पुणे येथे जानेवारीमध्ये होणार आहे, तिथे त्यांना जाता येईल, त्यात भाग घेता येईल, ते विनाशुल्क त्यांचा प्रवास खर्च वगैरे त्यांना मिळेल. आणि अशा पद्धतीने ही गीतापठण स्पर्धा amravati ला शिवाजी विज्ञान महाविद्यालय मोर्शी रोड amravati येथे दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित केली आहे. माझे सर्व पालकांना आवाहन आहे की त्यांनी त्यांच्या पाल्यांना या स्पर्धेत भाग घेण्यास प्रोत्साहन द्यावे. आम्ही शाळांमध्ये त्याचे सर्क्युलर आणि अर्ज पाठवले आहेत, त्यात पूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्यानुसार ते सर्व अर्ज जमा केले जातील आणि त्यातून मग विद्यार्थ्यांचं स्पर्धा जी आहे त्यात वेगवेगळे निकष आहेत, त्यांचं पाठांतर, उच्चारण, प्रतिपादन, स्मरणशक्ती आणि परिणाम याप्रमाणे त्यांना मार्क्स दिले जातील आणि त्यातून हे स्पर्धक निवडले जातील. पुन्हा माझं आपणा सर्वांना पालकांना विनंती आहे की आपण आपल्या पाल्यांना प्रोत्साहन देऊन या स्पर्धेत भाग घ्यायला प्रोत्साहित करावे. हरिओम.